महागाई वाढलेली आहे, सोयाबीनचे भाव कमी झालेले आहेत. ते बीजेपीच्या सरकारला कळायला हवं की भाव कास्तकार कोणत्या हालतीमध्ये आहेत सध्या.
कापसाले 20,000 रुपये क्विंटल पाहिजे, खर्च किती यायला लागला? सोयाबीनले खर्च किती यायला लागला? सोंगाले, बियाले, खताले तिथं वसूल तरी व्हायला का? आणि लाडक्या बहिणी तुमचे 15,000 रुपये घेऊन करता काय?
जे जे बी ते तुमचं काम जे करा ते सर्वसामान्य लोकांसाठी करायचं फक्त, हे बाकी काय अपेक्षा नाही. जातीचा तेढ निर्माण करणाऱ्याला मतदान करायचंच नाही. धर्माबाबत बोलणाऱ्याला मतदान करायचंच नाही. फक्त सगळ्याच्या सोबत राहणाऱ्याला मतदान करणार.
मग bhavana gawaliला की अमित जनकला की आनंदराव देशमुख?
आता अमित भाऊ बरे आहेत आमच्यासाठी, म्हणजे त्याचे लोक बसले त्याच्यामुळे नाही म्हणायला बरं, येरी त्याच्या माघारी म्हणतो मी.
त्यावेळेस मत कुणाला, लोकमत कुणाला?
माझं मत अमित भाऊ जनकला.
गावाचा विकास झाला का?
हो, माझ्या पद्धतीनं जेवढं मला कळते तेवढा विकास झालेला आहे.
महागाईबाबत तुमचं काय मत आहे?
महागाई तर सर्व वाढलेलीच आहे ना.
महागाई वाढलेली आहे.
महागाई वाढलेली आहे, सोयाबीनचे भाव कमी झालेले आहेत. ते बीजेपीच्या सरकारला कळायला हवं की भाव कास्तकार कोणत्या हालतीमध्ये आहेत सध्या.
विकासाचा मुद्दा तुमच्या मते महत्वाचा आहे किंवा नाही आहे? विकास झाला का?
नाही, विकास तर झालेलाच आहे, असं नाही की विकास झाला म्हणून, विकास झालेला आहे.
बरं, येणाऱ्या उमेदवाराजवळून तुमची काय अपेक्षा आहे?
माझी येणाऱ्या उमेदवारापासून हीच अपेक्षा आहे की फक्त कास्तकाराच्या मालाला भाव हवा. कास्तकाराचं नुकसान होत आहे, कारण की सोयाबीन गेल्या वर्षी म्हणजे 5,000 होती, यंदा डायरेक्ट 4200 4100. कास्तकारांनी करायचं तरी काय? सोयाबीन पिकवायची का नाही पिकवायची?
काय वाटते यावेळेचं लोकमत कोणाला तुमचं?
या आमदार आम्ही भोजन.
अच्छा, मागच्या काळामध्ये विकास झालाय का गावाचा?
हो.
अच्छा, आणि बेरोजगारी बाबत काय प्रश्न आहे तुमचे?
पण आमच्या कामं करेल सध्या मालेगाव, मंगरुळपीर, risod तालुका म्हणजे कामं व्हायले त्याचे. आम्ही त्याला बहुमत दिलं आणि त्याच्या संग आम्ही सोबत राहू.
लाडकी बहीण बाबत काय मत आहे तुमचं?
काहीच नाही.
पैसे वगैरे आले का घरी सर्व?
नाही नाही नाही.
आमचं मत काय आहे, जरा आम्हाला लाडक्या बहिणीले नको आहे वाटे वाटे, फक्त मालाला भाव द्यावा. हा, सोयाबीनले द्यावा, खूप खर्च यायला लागला. 10,000 रुपये द्यायचा, कापसाला द्यायचा, 10-15 कापसाला द्यायचा. आम्हाला लाडकी बहीण नको आहे.
लाडकी बहीण नको आहे तुम्हाला?
हो, लाडकी बहीण नको आहे आम्हाला, पण आमच्या शेतीले भाव पाहिजेत, मालाले, आमच्या सोयाबीनले, कापसाले पाहिजेत. कापसाले 20,000 रुपये क्विंटल पाहिजे, खर्च किती यायला लागला? सोयाबीनले खर्च किती यायला लागला? सोंगाले, बियाले, खताले तिथं वसूल तरी व्हायला का? आणि लाडक्या बहिणी तुमचे 15,000 रुपये घेऊन करता काय?
आले.
हो.
मग यावेळेस मत कुणाला, bhavana gawaliला का अमित जनकला?
bhavana gawaliला.
bhavana gawaliला.
नाही मग
मत कुणाला, लोकमत कुणाला?
मत जो लोकाशी हिताशी बोलणार त्याला मत.
यावेळेस महागाई वाढली,
महागाई 100%.
गावाचा विकास झाला?
नाही, काहीच नाही. फक्त जातीवादीचा राजकारण चालू आहे फक्त.
लाडली बहीण योजनेबाबत तुमचं काय मत आहे?
लाडली बहीण योजनाबाबत आपलं मत हे आहे का फक्त हे लोकांसाठी चॉकलेट आहे.
लाडली बहीणचे पैसे नाही आले?
आले, पण गेले बी तसेच.
गेली. येणाऱ्या उमेदवाराबाबत कडून तुमचं काय अपेक्षा आहे? तुमची काय अपेक्षा आहे?
अपेक्षा हे आहे का आपली का जे जे बी ते तुमचं काम जे करणार ते सर्वसामान्य लोकांसाठी करायचं फक्त हे, बाकी काय अपेक्षा नाही. जातीचा तेढ निर्माण करणाऱ्याला मतदान करायचंच नाही. धर्माबाबत बोलणाऱ्याला मतदान करायचंच नाही. फक्त सगळ्याच्या सोबत राहणाऱ्याला मतदान करणार.
यावेळेस मत कुणाला, लोकमत कुणाला?
मत कोणाला, लोकमत कोणाला आज नाही सांगता येणार.
महागाईबाबत तुमचं काय मत आहे?
महागाई काही वाढलेली नाही, जेमतेम तीच महागाई आहे.
बेरोजगारी बाबत तुमचं काय मत?
बेरोजगारी आहे रिसोड शहरात, कारण इथं कोणते उद्योग आले नाहीत आणि उद्योग येण्यासाठी तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे MIDC, ज्याच्यामुळं सगळे उद्योग जागच्या जागी थांबतात. इथं कुठलीही व्यवस्था नाही होऊ शकत. इलेक्ट्रिसिटी, पाणी, रोड या सगळ्या गोष्टीची अडचण पडते. त्यामुळं फक्त आवश्यकता आहे ती MIDCची आणि विकास करण्याची.
येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
येणाऱ्या उमेदवाराकडून हीच अपेक्षा आहे, रिसोड शहराच्या विकासासाठी त्यांना तत्पर राहा. रिसोड शहराचा जे बायपास रोड आहे, MIDC, पाण्याचा प्रश्न आधी सुटलेला आहे, पण तो पाण्याचा प्रश्न आणखीन मोठ्या प्रमाणात त्यांनी सोडवायला पाहिजे, कारण रिसोडची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि इथले जे रोड आहेत किंवा रिसोड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणून सगळी वाहतूक होती, तसं रिसोड शहराला बायपास वगैरे देण्यात यावं.
महागाई भरपूर वाढली, मालाला भाव नाही, शेतमालाला, सोयाबीनला, हळदीला भाव कमी झाले. बाकी महागाई भरपूर वाढली, दुसरी तेल वाढलं, हे वाढलं.
बेरोजगारी बाबत तुमचं काय मत आहे?
बेरोजगारी भरपूर आहे, बेरोजगारी भरपूर आहे. इथं कोणता रोजगार नाही, काय नाही.
गावाचा विकास झाला?
गावाचा विकास नाही झाला.
लाडली बहीण योजनेबाबत तुमचं काय मत आहे?
लाडली बहीण योजनेचा काही फायदा नाही, उरफाट या हाताने द्यायचं आणि या हाताने घ्यायचं, बस या योजनेचा हेच लाभ आहे.
बरं, यावेळेस तुम्ही मतदान कुणाला करणार, महाविकास आघाडीला की महायुतीला?
नाही, आता ते टायमावरच पाहू, आता ते नाही सांगता येत.
बरं, येणाऱ्या आमदारापासून तुम्हाला काय अपेक्षा आहे तुमच्या गावाचा? काय भला?
गावाचा विकास करावा, शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटावा, बस हीच अपेक्षा आहे.
यावेळेस मत bhavana gawaliला की अमित जनकला की आनंदराव देशमुख?
आता अमित भाऊ बरे आहेत आमच्यासाठी, म्हणजे त्याचे लोक बसेल त्याच्यामुळे नाही म्हणायला बरं, येरी त्याच्या माघारी म्हणतो मी.
बेरोजगारी बाबत काय मत आहे?
बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे, त्याच्याबद्दल काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे.
लाडकी योजना निकष असावा ना, गरिबाला न्याय मिळाला पाहिजे, त्याला निकष असावे की ज्याचा अर्थव्यवस्थेत बँकेत किती अकाउंट आहे, त्याला अर्थ किती जमा होते, त्यांच्या सातबाराहून पीक त्याला 10 एकरात 22 पोते सोयाबीन होती का, का वावर विकायची वेळ येते. त्या तशा अशा ज्या हळदीचं पीक येते आणि ज्याच्या अकाउंटमध्ये 1 कोटी 2 कोटी जमा होतात त्यांना जर पैसे मिळत असले तर मग मी अपंग आहे पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सदस्य आहे. आलं लक्षात? स्वयंसेवक आहे, मला कुणाच्या बापाची भीती वाटत नाही.
महागाईबद्दल तुमचं काय मत आहे?
महागाई खूप वाढली ना, सोयाबीनला भाव नाही आणि बाकी सर्व भाव खूप गगनाला टेकले आहेत. पेट्रोलचे भाव वाढले, डिझेलचे भाव वाढले.
येणाऱ्या उमेदवारापासून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
म्हणजे आमचा उद्देश हेच की बा शेतकऱ्याचा विकास, म्हणजे शेतकऱ्याचा विकास आणि मालाला भाव आणि लाईट हेच आम्ही जनतेपुढं घेऊन चाललो.
यावेळेस मत कुणाला, लोकमत कुणाला?
यावेळेस पाहू आता, पाहू आता आपल्या अंदाजानं.
महागाई वाढली का?
महागाई वाढली, सगळंच वाढलं, याला माल शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
गावाचा विकास झाला का?
काय झाला गावाचा विकास? न पडले तर गड्डी घातली झाले.
कल्पना रमेश सावके.
यावेळेस तुमच्या लाडली बहीण योजनेचे पैसे आले का आणि लाडली बहीण योजनेवर तुमचं काय मत आहे?
आले आले, आमचे पैसे आले. आणि त्या अजून मत आहे की त्याच्या सिलेंडर वाढलेलंच आहे, गॅस महागलेला आहे, भरपूर महागाई आहे. आणि लाडकी बहीण योजनेबद्दल म्हणसाल तर अजून 3000 रुपये करा, निदान गॅस तरी आमचा आला पाहिजे, एवढे पैसे करा. आणि दैनंदिन जीवनात लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या योजनेमध्ये त्या वस्तू आल्या पाहिजे, एवढी योजना आम्हाला पाहिजे.